माझं नाव वीरेंद्र पवार आहे. मी वराणे मालेगाव तालुक्यातून आहे. माझं शिक्षण म्हणजे ॲग्रिकल्चरमध्येच पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मागच्या म्हणजे जवळपास 8-10 वर्षापासून डाळिंब शेती म्हणजे घरी पण होते आणि बघत आलोय वेगवेगळ्या फील्ड्स वरती. आणि माझा प्रश्न असा होता की आता म्हणजे आतापर्यंत गुट्टी कलमचेच डाळिंब मी म्हणजे घरी आणि लावत आलेलो आहे. तर प्रश्न असा होता की टिश्यू कल्चरचे रोप नवीन लागवडीसाठी चांगले असतील की गुटी कलम, आणि याच्यामध्ये फरक काय आहे? चांगले रोप लागवडीसाठी कोणते असेल, टिश्यू कल्चर की गुटी कलम?
वीरेंद्रजी, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन कोणत्या सब्जेक्टमध्ये झालेलं आहे?
सर, व्हेजिटेबल सायन्स मध्ये केले.
ग्रेट, म्हणजे हॉर्टिकल्चरच आहे.
येस.
ओके, चांगलं आहे. दोन ॲग्रिकल्चर पोस्ट ग्रॅज्युएट आता पॉडकास्ट करतात आणि विषय पण हॉर्टिकल्चरचा घेतलेला आहे आणि हॉर्टिकल्चरच्या माणसाला एन्टोमॉलॉजीचा माणूस आता सांगणार आहे प्रोपोगेशन बद्दल. <laughs> चला, तर खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला आणि खरोखर टिश्यू कल्चर आणि गुटी ऍक्च्युली प्रोपोगेशनच्या तीन मेथड आहेत. डाळिंबाचे रोप आपण गुटीपासनं पण बनवतो, टिश्यू कल्चर पासून पण बनवतो आणि हार्डवूड कटिंग पासून पण बनवतो. जे काही काडी असते त्या काडीला रुटिंग करतो आपण आणि त्याच्यापासून पण बनवतो. गुटी ही सर्रास ऍक्सेप्ट केलेली टेक्नॉलॉजी आहे, परंतु झालं काय की गुटी डिजीज प्लांटिंग मटेरियल तयार करते. म्हणजे असं एक पण बाग नाही. तुम्ही वऱ्हाण्याचे आहेत असं सांगितलं ना, कवळाण्याच्या बाजूचं मालेगाव आणि कवळाण्याच्या मधलं जे वऱ्हाण आहे त्या गावचे तुम्ही आहात.
हो.
तर ज्या ठिकाणी आपण रोप तयार करतो त्या ठिकाणी जर तुम्ही बॅक्टेरियल ब्लाइट असेल किंवा तुमचा मर रोग असेल तर ते मर रोग आणि बॅक्टेरियल ब्लाइट हे त्या गुटीमधनं तुमच्या शेतामध्ये येणार आहे. आणि जेव्हा ते तुमच्या गुटीबरोबरच आलेले आहे, रोपांबरोबरच आलेलं आहे, तर त्याला कंट्रोल करणं अतिशय त्रासदायक आहे. त्यातल्या त्यात तुमचा निमॅटोड एक आहे. निमॅटोड जर पिशवीत पाणी माती भरली आणि तिथं जर पाणी भरलं आपल्याला वाफ्यांमध्ये तर त्याच्यातनं तो निमॅटोड मर रोग सगळ्या रोपांना वाढतो आणि नंतर तो तिकडे आपल्या रोपांबरोबर येत असतो. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट एक आहे की डिजीज फ्री प्लांटिंग मटेरियल आपल्याला गुटीमध्ये मिळत नाहीये. मग आता आपल्याला टिश्यू कल्चर हा एक पर्याय आहे का? तर 100% टिश्यू कल्चर हा एक पर्याय आहे, परंतु टिश्यू कल्चरचे काही ड्रॉबॅक आहेत. मग त्याचे ड्रॉबॅक कोणते आहेत? एक तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ टिश्यू कल्चरला खूप जास्त आहे. 2 नंबरला टिश्यू कल्चरमध्ये पाणी जास्त जातं, झाडं मोडण्याची समस्या जी आहे ती थोडीशी जास्त आहे. फ्लावरिंग स्टेजमध्ये जर पाणी जास्त झालं किंवा मृग बहार घेतला, काळी जमीन असेल तर खूप शेंडे निघतात आणि तिथं तुम्हाला लवकर सेटिंग होत नाहीये आणि साईजला गुटी जेवढी साईज देते तेवढी टिश्यू कल्चर साईज देत नाहीये.
पण एकच मेन त्याच्यातला जो चांगला गुण आहे तो म्हणजे 100% डिजीज फ्री प्लांटिंग मटेरियल आपल्याला मिळतं. त्याच्या मीडिया जो राहतो कोकोपीटचा त्याच्यामधनं पण कोणताही डिजीज येत नाहीये किंवा झाडावरनं पण कोणताही डिजीज येत नाही, कारण ज्या टिश्यूपासून ते तयार केलेलं आहे ती टिश्यू रोगमुक्त राहते, त्याच्यामुळे तो काही प्रश्न आपल्याला कधीच होणार नाहीये. जर तुम्ही हार्डवूड कटिंग जे आहे ते हार्डवूड कटिंग पण वापरू शकता. ते पण रोपं तुम्हाला कोकोपीट मध्येच मिळत राहतात, ट्रे मध्येच येतात आणि ते पण लावू शकता. गुटीमध्ये आणि त्याच्यामध्ये काहीच फरक नाहीये, त्याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ गुटीसारखीच राहते, सेटिंग पण चांगलं मिळतं, साईज पण त्याच्यामध्ये चांगली मिळते. म्हणून हे फक्त प्रोपोगेशनच्या मेथड वेगवेगळ्या आहेत. आपला ऑब्जेक्टिव्ह काय? समजा एखाद्या ठिकाणी आजूबाजूला बॅक्टेरियल ब्लाइट नाहीये, विल्ट नाहीये, नवीन एरिया आहे, त्या एरियामध्ये जर हा रोग येऊच द्यायचा नसेल तर तिथं टिश्यू कल्चरच वापरलं पाहिजे. बाकीच्या जे गोष्टी आहेत, थोडंसं सेटिंग लेट होणं किंवा साईज न होणं, शेंडे जास्त निघणं, झाडं मोडणं, काळ्या जमिनींमध्ये, मृग बहारामध्ये, तर हे थोडंसं बाजूला ठेवून तुम्ही टिश्यू कल्चरच तिथं लावायला पाहिजे जर डिजीज फ्री प्लांटिंग मटेरियल तुम्हाला मिळत नसेल तर. तर एवढी फक्त एक काळजी घ्यायची आणि रोपं तुम्हाला त्या पद्धतीने सिलेक्ट करायचे. ठीक आहे, thank you, thank you.